आज आपण पाहणार आहोत जबरदस्त चवीची महाराष्ट्रीयन maswadi. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने सण असो व समारंभ असो किंवा नाश्त्यासाठी अशी मस्तपैकी मसालेदार चव खास घरगुती पद्धतीने आपण करणार आहोत. आणि रेसिपीचा मुख्य मंत्र जो आहे ते म्हणजे मसाला. तर अशा पद्धतीने मस्तपैकी मसाला करायचा आणि भारी एकदम भन्नाट चवीची maswadi तयार होते. तर इथे आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला गुलाबीसर परतून घ्यायचा, शेंगदाणे भाजून घ्यायचे, खोबरे, लसूण आणि इथे तीळ घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता इथे लसूण आणि खोबरं चांगलं वाटून घेतलेलं आहे. कांदा चांगला काळसर रंगावरती परतून घेतलेला आहे. तीळ देखील भाजलेले कुटून घेतलेले आहेत, शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. ते चांगलं गव्हाळसर असं भाजून घ्यायचं. आणि इथे लाल तिखट घेतलेला आहे आणि काळा मसाला जो आपण काळा मसाला करतो तो घेतलेला आहे आणि थोडीशी हळद. अशा प्रकारे मसाला मस्तपैकी असा काढून घ्यायचा, म्हणजे भन्नाट चवीची आपल्याला घरगुती पद्धतीने छानपैकी अशी maswadi तयार करता येते. तर शेंगदाणे आणि तीळ हे गव्हाळसरच भाजून घ्यायचे आणि मग कुटून घ्यायचे, चांगले मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता कांदा पण चांगल्याला आपल्याला चांगला असा गुलाबीसर थोडासा काळसर मऊसूद होईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर आता सर्व मसाला आता आपण येथे एकजीव करून घेऊया आणि पाहू शकता छानपैकी आपला मसाला इथे मासवडीसाठी तयार झालेला आहे. तर आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्या तेलामध्येच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद. आता यामध्ये आपल्याला उकळी आली की मग थोडं थोडं बेसन पीठ टाकून एका हाताने बेसन पीठ टाकायचं आणि दुसरीकडे लाटण्याने गोल गोल फिरवत राहायचं, म्हणजे गुठळी अजिबात होत नाही. आणि आपल्याला मग बेसन पिठाचा इथे मासवडीचा कवर बनवून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं बेसन पीठ घालून आपल्याला जेवढ्या मासवड्या करायच्या आहे त्या अंदाजाप्रमाणे इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडं थोडं पीठ घालत राहायचं आणि दुसरीकडे एका हाताने फेटत राहायचं, म्हणजे गुठळी अजिबात होत नाही. तर थोड्यासा पाण्याचा हात देऊन आणि थापून घेतलं आणि आता इथे 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. तर आता आपल्याला इथे maswadi तयार करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे एक टॉवेल घेतलेला आहे, छोटासा नॅपकिन घेतलं तरी चालू शकतं आणि बेसन पीठ आपलं छानपैकी असं वाफवलं आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे दिसायला देखील खूप छान दिसतात मासवड्या. आणि जेवढी आपल्याला maswadi मोठी लहान करायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पीठ घ्यायचं, कोथिंबीरीवरती थापून घ्यायचं आणि आपण जो मसाला केलेला आहे तो मसाला त्यावरती टाकून घ्यायचा. आता यामध्ये तुम्ही नॅपकिन घेतलं तरी चालू शकतो किंवा प्लास्टिकचा पेपर घेतला तरी चालू शकतो किंवा तुम्ही एखादा साधा कॉटनचा कपडा देखील घेऊ शकता. तर यामध्ये आता आपण ही थापीवडी जी आहे, आपली ही जी maswadi आहे ती आता अशा प्रकारे आपण इथे थापून घेतलेली आहे. म्हणजे गोल गोल वळकुटी करून घ्यायची, जसं आपण आळूवड्या करतो तशीच इथे लपटून घ्यायची आणि असं चांगली maswadi म्हणजे माशासारखा आकार द्यायचा उभट असा, म्हणजे अशी छानपैकी maswadi इथे तयार होते.
घातलेली आहे. ती कोथिंबीरमुळे दिसायला देखील सुरेख दिसते अशी maswadi. आता पहिली maswadi आपण इथे प्लेन केलेली आहे आणि दुसरी maswadi दिसायला छान दिसावी आणि पाहता क्षणा कोणालाही आवडणार अशा पद्धतीमध्ये थोडीशी आपण इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि दिसायला देखील छान दिसतं. तर अशाच पद्धतीमध्ये आता आपण अशा सर्व मासवड्या करून घेऊया. लहान मोठ्या मासवड्या तुम्ही करू शकता. पाहू शकता इथे थोडंसं जेवढे बसन सारण तेवढं आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडीशी वळकुटी आपण इथे केली की पुन्हा थोडीशी अशी दुमडून घ्यायची आणि पुन्हा दुमडून घ्यायची आणि आता इथे आकार देऊन घ्यायचा आहे. थोडंसं असं दाबून घ्यायचं पीठ थोडंसं आणि असं दोन्ही हाताने उभट आकार देऊन घ्यायचा, म्हणजे मासवड्या ह्या उभट होतात आणि त्याच्यामुळे maswadi असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे इथं आकार देताना पाहू शकता दोन्ही हाताने असं उभट उभट आकार द्यायचा, म्हणजे सारण देखील व्यवस्थित बसलं जातं. आणि आता ही पाहू शकता थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा वाटलंच तर, आणि अशी maswadi आपली इथे तयार होते. अशा सर्व मासवड्या आता आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. तर या मासवाडीसाठी कटाची आमटी करावी लागते, म्हणजे खायला रस्सा मासवडीचा तो आता आपल्याला पाहायचा आहे. तर पाहू शकता अशा छानपैकी आपल्या मासवड्या इथे तयार झालेल्या आहे. अशाच पद्धतीमध्ये घरगुती मसाला करून छानपैकी असा मासवड्या करायच्या. तर आता आपण आमटीसाठी मसाला पाहूया.
तर इथे खोबरं घेतलेलं आहे, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे आणि लसूण आणि कोथिंबीर. तर तेल टाकून कढईमध्ये तेल टाकून लालसर रंगावरती हरभऱ्याची डाळ ही परतून घ्यायची आणि दोन मध्यम आकाराचे कांदे आपण उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत, ते देखील लालसर रंगावरती परतून घेतलेले आहेत. आता थोडंसं आलं टाकून आपण इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाणी टाकून वाटण करून घ्यायचं आहे. आता यामध्ये दुसरीकडे खोबरं लसूण आपण वाटण करून घेतलेलं आहे डिशमध्ये आणि येथे आलं घेतलेलं आहे आणि जे वाटण केलेलं आहे आपण त्यातलं थोडंसं वाटण यामध्ये टाकून पुन्हा एकदा कोथिंबीर बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व वाटण आपण येथे तयार करून घ्यायचं, म्हणजे कटाची आमटी जी आहे किंवा मासवाड्याचा रस्सा हा खूप छान होतो. तर आता गॅसवरती आपण येथे पातेलं ठेवलेलं आहे, तेल टाकून घेऊया. थोडीशी जिरी टाकली आहे. जिरी चांगली तडतडली की यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया. आता हे कांद्याचं वाटण आहे. आता ते चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर कच्चा हा मसाला राहता कामा नये, म्हणजे चव देखील रस्स्याची खूप छान येते. तर पाहू शकता इथे तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण येथे खोबऱ्याचं वाटण टाकूया. आता पुन्हा हे कोथिंबीर आपण कोथिंबीरीचं जे वाटण केलं होतं ते देखील टाकलेलं आहे. आता सर्व वाटण आपण येथे चांगलं परतून घेऊया. तर मसाला या मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण काळं तिखट आणि लाल तिखट टाकलेलं आहे, ते देखील परतून घेऊया. आता मसाला खाली लागू नये म्हणून यामध्ये वाटणाचं जे पाणी आहे थोडंसं ते आपल्याला टाकायचं आहे. त्यापूर्वी आपण येथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता पुन्हा एकदा मसाला सर्व आपण परतून घेऊया आणि वाटणाचं पाणी टाकूया.
आता पाणी टाकून एक 5-10 मिनटं मंद आचेवरती हा मसाला आपल्याला चांगला शिजून द्यायचा आहे. मसाला चांगला शिजून दिला की मग कटाच्या आमटीला किंवा मासवाडीचा रसाला छानपैकी अशी तरी येते आणि मग आमटीचा रसा देखील खूप चांगला होतो. तर कढईमध्ये आपण जे बेसन पीठ केलं होतं तयार तर वडीसाठी, त्याची खालची जी करपी असते ती यामध्ये आपण टाकलेली आहे आणि थोडासा मसाला टाकायचा सारणाचा, त्याच्यामुळे आमटीला खूप छान चव येते आणि वरून थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण इथे मासवडीचा रस्सा केलेला आहे आणि मासवडे आपल्या इथे तयार झालेले आहेत. गरमागरम बाजरीच्या भाकरी देखील केलेल्या आहेत. तर आज केलेल्या मासवडी आणि मासवडीचा रस्सा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.